लेक आहे तोपर्यंत लेकीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणं आणि एकाएकी सोयरीक जमल्याच्या नंतर आपलं पोटचं लेकरू समोरच्याच्या स्वाधीन करणं. समोरचे माणसं कसे आहेत, माणुसकीचे आहेत का जीव लावणारे आहेत का जिव्हाळ्याचे आहेत हे बापाला माहीत नसतं. पण बाप सगळं महाराज परमात्म्यावर विश्वास ठेवून आपल्या लेकीची सोयरीक करत असतो. ज्यावेळेस भगवान शंकर पर्वतराजाच्या नगरामध्ये महाराज वरात घेऊन आले, लग्नाचा कार्यक्रम आटोपला, पण लग्न लागल्याच्या नंतर जिकडं तिकडं आनंद. पण आता पर्वत राजा आपल्या लेकीला वाट लावत होता, पार्वती आई साहेबाला. आता लेकीला वाट लावत असताना जरी पर्वत राजा होता तरी एका लेकीचा बाप होता. या जगामध्ये एक बाप होऊन गेला, त्याला विदेही जनक म्हणायचे. विदेही जनक, देहावर उदास असणारे जनक राजा. पण सीताई साहेबाला वाटे लावत असताना महाराज ढोरासारखा हंबरडा फोडून रडत होते, कारण ते बापाचं अंतकरण आहे ना. लेक आहे तोपर्यंत लेकीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणं आणि एकाएकी सोयरीक जमल्याच्या नंतर आपलं पोटचं लेकरू समोरच्याच्या स्वाधीन करणं. समोरचे माणसं कसे आहेत, माणुसकीचे आहेत का जीव लावणारे आहेत का जिव्हाळ्याचे आहेत हे बापाला माहीत नसतं. पण बाप सगळं महाराज परमात्म्यावर विश्वास ठेवून आपल्या लेकीची सोयरीक करत असतो. एवढा मोठा पर्वतासारखा राजा, पर्वत राजा, पण पार्वती आई साहेबाला ज्यावेळेस बिदाई देत होता, वाटे लावत होता ना, त्यावेळेस हंबरडा फोडत होता महाराज. सगळे देवदेवता पाहत होते, अरे एवढा मोठा पर्वत राजा पण आपल्या लेकीला वाट लावत असताना एवढा रडतो, कारण देवाला काय माहीत बापाचं अंतकरण काय असतं. आणि जे बापाचं लेकीचं प्रेम असतं ना, ते प्रेम, त्या प्रेमामध्ये कधी फूट पडत नाही, ते प्रेम कधी तुटत नाही.
मुखी मुखी माया त्याची, मुखी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळील, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, पाचोळाच त्याच्या विना जे नराळो माळ, जिन रानोमाळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, ओम गाया बापर, ओम गाया बापर, लई अवघड हाय गड्या, ओम गाया बापर, ओम गाया बापर. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कनाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, ओम गाया बापर, ओम गाया बापर, लई अवघड हाय गड्या, ओम गाया बापर, ओम गाया बापर.
छान. बाप कळण्यासाठी अगोदर बापाचं अंतकरण समजून घ्यावं लागतं. ज्या दिवशी जीवनातला बाप निघून जाईल ना, त्या दिवशी आभाळ फाटल्यासारखं दुःख माणसाच्या जीवनामध्ये होतं. अरे या जगातली लोक नुसतं दिसायला सोबत असतात, पण अंतकरणातून जो आपल्या लेकराच्या संकटात उभा असतो तो खरा बाप असतो महाराज. एक गोष्ट बोलून जाईल. ज्यावेळेस हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज 32 मन सुवर्ण सिंहासनावरती बसले, आज तो सोन्याचा दिवस होता. आज प्रत्येक जण म्हणत होता, आमचा राजा, आमचा राजा आता राजा झाला, 32 मन सुवर्ण सिंहासनावर बसला. सगळी प्रजा अशी समोर आनंदामध्ये होते, पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या डोळ्यातून पाणी येत होता. अरे जिजाऊ आई साहेब आले ना, जिजाऊ आई साहेबांनी विचारलं, राज एवढा आनंदाचा क्षण, एवढा आनंदमय वातावरण, पण तुमच्या डोळ्यातून पाणी यायले, काय कारण आहे? त्यावेळेस महाराज छत्रपती शिवाजी महाराज सांगू लागले, आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याचा राजा झालो, पण हे पाहण्यासाठी आज माझा बाप असायला पाहिजे होता. अरे या हिंदवी स्वराज्याचा राजा असून सुद्धा त्याला बापाची कमी भासली. मग विचार करा, बापाची जागा जीवनामध्ये किती असते. या जगामध्ये फक्त बापच अशी व्यक्ती आहे की त्या बापाला वाटतं माझ्या लेकरानं माझ्यापेक्षा सुद्धा महाराज सक्सेसफुल व्हावं, कामयाब व्हावं. फक्त बापच महाराज आपल्या लेकरासाठी विचार करू शकतो.
हो त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगणा जोडलेली, उभ्या आयुष्याला त्या बाबा कशी कातर लावली, मला कसं होत या कोणी बाबा म्हणताना ओरी हुंदका दाटतोया. गोष्ट बाबाची सांगताना माझ्या डोळ्यातलं आसव, माझ्या डोळ्यातलं आसव कोणी मायेन पुसताना ओरी हुंदका दाटतोया. गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना,
वा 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 वा, गोड गोड,
गोष्ट बापाची सांगताना.
छान. आईबद्दल लिहिणारे, आईबद्दल बोलणारे भरपूर ऐकलं, पण बापासाठी आज खरंच आईचं प्रेम दिसतं असतं, बापाचं दिसतं नसतं. आई रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही जगासमोर. आई जगासमोर रडते, बाप एकांतात रडत असतो महाराज. आज प्रत्येकाला देवकी माता प्रत्येकाला आठवते. अरे ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला कारागृहातून महाराज ज्यावेळेस नेत होते वसुदेव, त्यावेळेस देवकी मातेचे अश्रू सगळ्यांना दिसले, पण आपलं लेकरू भर पावसामध्ये सुखरूप गोकुळामध्ये नेऊन पोहोचवणारा वसुदेव आपण विसरून जातो महाराज.
रोज मला आई डब्यासाठी नवीन नवीन पदार्थ बनवून देते. कधी पोळी बटाट्याची भाजी, कधी पोळी टमाट्याची चटणी. रोज जेवण बनवून देणारी आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप मात्र आपल्या पटकन ध्यानातून जातो महाराज. बापाची कर्तबगारी ही दिसत नाही, पण बापासारखी कर्तबगारी आपल्या लेकरासाठी दुसरं कोणी करू शकत नाही महाराज. म्हणून बापाला जपलं पाहिजे, बापाची सेवा झाली पाहिजे. पंढरपूरला जर गेलात तर पंढरपूरला चंद्रभागेचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण दर्शन घेतो पुंडलिक रायाचं. पुंडलिक रायानं काही जप तप यज्ञ केला नव्हता केला. पुंडलिक रायाने जप तप नव्हता केला, यज्ञ केला नव्हता. फक्त पुंडलिक रायाने महाराज आई आणि वडिलाची सेवा केली ती. तर त्या आई वडिलाच्या सेवेचं महाराज ती सेवा पाहून जगाचा मालक पुंडलिक रायासमोर प्रगट झाले आणि सांगू लागले, पुंडलिका अरे जगाचा मालक माझ्याकडे करतुम करतुम अन्यथा करतुम ताकद आहे, सामर्थ्य आहे, माझ्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान हलत नाही. आज मी तुझ्या समोर प्रगट झालो, अरे थोडं वाकून तर बघ माझ्याकडं, थोडी नुसती मान फिरून तर बघ. पुंडलिकरायानं सांगितलं, देवा मला वेळच नाही. सांगितलं कशामुळं? सांगितलं आई वडिलाची सेवा चालू आहे ना, जेव्हा आई वडिलाची सेवा पूर्ण होईल तेव्हा मी तुमच्याकडे लक्ष देईल, तुमच्याकडे पाहिल, तुमचं दर्शन घ्यायला येईल, तोपर्यंत थांबा. जवळ वीट होती, वीट अशी उचलली, पाठीमागं फेकली. अजूनही तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा विटेवर उभा आहे अजूनही. पुंडलिकरायाने काहीच केलं नव्हतं, फक्त महाराज आई वडिलाची सेवा केली.